माझ्या गावाची रॅली आहे आणि सगळे माझे रक्ताचे लोक, नातेवाईक आहेत, रक्ताचे मित्रमंडळी आहेत आणि माझ्यासाठी अतिशय उत्साहाने काम करतायत आणि सर्वांना बदल पाहिजे आहेत आणि सगळ्यांच्या शुभेच्छेमध्ये मुळे बदल निश्चित होणार याची मला खात्री आहे.
भाऊ चौधरी यांनी आपल्याला जाहीर पाठिंबा दिला आहे, याच्याकडे आपण कसं पाहाल?
हो सर. अ- अतिशय सकारात्मक बघतोय मी, अ, कारण संतोष भाऊ मागे खूप मोठा जनसमुदाय आहे. ते भुसावळचे, भुसावळ नगरीचे शिल्पकार होते. त्यांना मानणारा खूप मोठा वर्ग भुसावळ आणि तालुका परिसरात आहे आणि त्यांची निश्चितच मला मदत होईल आणि ह्या विजयाचा कळस जो आहे तो त्यांच्या मार्फत ठेवला जाईल याची मला खात्री आहे.
खऱ्या अर्थाने परिवर्तनाची नांदी आहे आणि ज्या पद्धतीचा प्रतिसाद महाविकास आघाडीच्या उमेदवारांना मिळतो आहे, तसं बघायला गेलं तर ही विजयाची खऱ्या अर्थाने सुरुवात आहे. येणाऱ्या काळामध्ये जसे जसे निवडणुकीचे जवळ दिवस जवळ येतील तशा तशा प्रकारचा प्रतिसाद डॉक्टर राजेशजी मानवतकर साहेबांना भुसावळ मतदारसंघातून सातत्याने मिळतो आहे. त्या अनुषंगाने लोकांच्या प्रतिसाद बघता आमच्या मनात तरी कुठल्याही प्रकारची शंका नाही. डॉक्टर राजेशजी मानवतकर साहेब निवडून आल्याशिवाय राहणार नाही.
ही वरणगाव शहरामध्ये काढलेली रॅली म्हणजे महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार डॉक्टर राजेशजी मानवतकर यांच्या विजयापर्यंत पोहोचणारी ही रॅली असेल. कारण भुसावळ मतदारसंघामध्ये मागील दहा ते पंधरा वर्षापासून ज्या विद्यमान आमदारांनी जो आपला भुसावळ विधानसभा क्षेत्र जो आहे हा भाग जो मागे नेलेला आहे, तर त्याबद्दल सर्वसामान्य जनतेमध्ये नक्की चीड आहे. आता दो कालच संतोष भाऊंनी पाठिंबा दिला. पाठिंबा म्हणजे संतोष भाऊंचा आशीर्वाद ऑलरेडी आहेच आणि ते सोबत आहेतच. मात्र काही लोकांमध्ये शंका कुशंका होत्या, त्यांनी ते खोडून काढल्या. उद्याच्या दिवशी वरणगाव शहरामध्ये लोकनेते आदरणीय नाथाभाऊ यांची पण सभा आहे. त्याच्यामुळे सर्व वरिष्ठ नेतेगण जे असतील किंवा समर सर्वसामान्य जनता जी आहे ही महाविकास आघाडीचे उमेदवार मानवतकर डॉक्टर साहेब यांच्या पाठीशी आहे आणि मतरूपी आशीर्वाद देऊन ते त्यांना विजयीच करतील. विषय असा असतो, काही काही बोलत असतात, प्याद्यांनी किती चाली केल्या तरी त्या प्याद्यांच्या चाली असतात, वजीर त्याचा एक डाव राखून ठेवतो आणि त्याचा डाव हा तेवीस तारखेला समजून जाईल.